श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज sindhudurg जिल्हा दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय.
ऑफिसला भेट दिली. आज मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते तुम्हाला भेटायला आलेले.
नेहमीच आहे, मी कुठे जाईन तिथे कार्यकर्ते असतात. सांगू दे अगोदर की नाही सांगितलं तरी येतात.
विकासाच्या मुद्द्यावर काय वेगळी येते.
हां,
आज तुम्ही मालवणलाही होता आणि मालवणमध्ये सहभाग घेतला.
मालवणला होतं तेचसाठी विकसित भारत योजनेअंतर्गत यात्रा काढली आहे, त्याचा कार्यक्रम सभा होती तिथे, म्हणून उपस्थित पक्षाच्या कार्यक्रमानुसार मी उपस्थित राहिलो.
जितेंद्र आव्हाडांनी असं म्हटलंय की राम मांसाहारी होते.
हां,
जितेंद्र आव्हाडांनी असं म्हटलंय की राम हे मांसाहारी होते.
जितेंद्र आव्हाड आणि ते मातोश्रीवाले काय बोलायचं नाही. सध्या ते घसरलेत, सत्ता गेल्यामुळे ना डिप्रेशनमध्ये आहेत. त्याच्यामुळे आमच्या देवतांबद्दल बोलायचं त्यांनी धाडस करू नये. बाकी कोणाबद्दल बोलत चालेल, पण देवतांबद्दल राम भीम नाही, मग त्याला शेवटी राम करावं लागेल. रामचा अर्थ माहिती आहे ना? हां,
दादा, राष्ट्रवादीचं आता एक शिबिर संपन्न होत आहे. त्याच्यामध्ये शरद पवार असं म्हणाले आहेत की आपल्या विचारांच्या विरोधात जे लोक आहेत त्यांच्यावरती ईडीचा वापर करून किंवा सत्तेचा गैरवापर करून त्यांच्यावर दबाव आणला जातो, त्यांना त्रास दिला जातो, असं शरद पवार म्हणतायत.
पण मला माहीत नाही, तुम्ही सांगता शरद पवार काय म्हणाले मी ऐकलं नाही, तर तुमच्या प्रश्नाला उत्तर का देऊ? एक ज्येष्ठ नेते आहेत, ते बोलले की नाही खात्री करून घेईन ना मी, खरोखर बोलले की नाही. आणि आमचं सरकार जे आहे ना, की ज्यांच्यावर आरोप आहेत, काँग्रेसच्या राजवटीपासून जे आरोप आहेत त्यांना ईडी किंवा CBI त्यांच्याविरुद्ध कारवाई करते. आता अनिल देशमुख हा काय साधू संत नव्हता, महिन्याला पैसे मागत होता आणि पुरावे मिळाले, तसे त्यांचे जडेजांना अटक झाली. आणि आता जे वेटिंगवर आहेत आतमध्ये जायच्या, गेटच्या बाहेर आहेत जेलच्या, त्यांच्या मागे विचार त्यांची काय व्यवसाय होते, काय करत होते. ईडीच्याकडे जी माहिती आहे, पुरावे आहेत, त्या आधारे कारवाई करतात. पवार साहेबांना वाईट वाटायचं कारण काय? ते जर दिल्लीला असते आणि मग तेव्हा होत असताना कारवाई कधी बोलायची नाही कधी. आम्ही विरोधक म्हणून पाहत नाही, ज्याने आरोप केला त्याच्या विरुद्ध कारवाई.
दादा, महानंदाची 23 एकर जागा ही घशात घालायची आहे, यासाठी हा प्रकल्प गुजरातला नेला जातोय असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत पागल झालाय. गेली 6 महिने महानंदाच्या कामगारांना पगार नाही, 6 महिने. आणि मी प्रस्ताव ठेवला आहे की NDBनी जी डेअरीची मोठी कंपनी सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे त्यांनी महानंदा घ्यावं आणि चालवावं, म्हणजे नोकऱ्या साबूत राहतील, कंपनी तिथेच राहणार, कंपनी जाणार नाही. पण गुजरातमध्ये त्याची मेन शाखा जी आहे ना NDBची, ती तिकडे आहे, तर ती ऑल इंडिया बेसवर आहे आणि म्हणून त्यांनी आपले घ्यावी आणि चालवावी, नोकऱ्या साबूत राहतील.
दादा, लोकसभा निवडणुकीत दोस्तीत कुस्ती रंगणार की उमेदवारीवरून?
कुस्ती कसं होतं मला कळत नाही, कुस्तीचा आणि लोकसभेचा काय संबंध आहे
नाही, शिंदे गटाकडनं उदय सामंत आणि किरण सामंत यांचं नाव निश्चित केलंय.
मला माहीत नाही. अजून काय आमची चर्चा नाही, कोणाच्याही नावाची चर्चा नाही, कुस्ती नाही, खो खो नाही आणि कबड्डी पण नाही, हां काय नाही आहे. आमच्याकडे जे काय होईल सामोपचाराने होईल. जो उमेदवार येईल तो 100% जिंकेल, खासदार आमचा असेल. आता जे टिवटिव करणारे आहेत ना, पाऊस पडला का जो टिवटिव येतो ना, ते बंद होईल.
महायुतीत की भाजपचा खासदार?
हां
महायुतीत की भाजपचा खासदार?
नाही, ते तुम्ही हे करू नका, आमचाच येईल. आणि तुम्हाला पाहिजे उत्तर ते मी देतो. भाजपा अधिकार या जागेवर सांगेल, बरोबर ना? तुम्हाला पाहिजे होतं की नाही? आता जाऊ दे मला.
Thank you sir.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.